वाळवी हा शब्द पण आपल्याला नकोसा वाटतो, म्हणजे त्याचा उच्चार पण आपण सहसा करत नाही, कारण एकदा का ती वाळवी घराला लागली की अख्खं घर पोखरून काढते आणि त्या वस्तूचा नायनाट करते. पण अशीच एक वाळवी आपल्या समाजाला लागली आहे आणि ती अतिशय भयंकर आहे. आता तुम्हाला असं वाटेल की मी नक्की कशाबद्दल बोलतीये, तर सांगते. waqfboard चं अतिक्रमण आणि अनधिकृत दर्गे ही ती वाळवी आहे. गेल्या काही वर्षांपासून गड किल्ल्यांवर अतिक्रमण करत अनधिकृत बांधकामं करण्यात येत आहेत. म्हणजे दर्गे बांधले जात आहेत. रायगड विशाळगडवरची बांधकामं जमीनदोस्त करण्यात आली, पण अनेक गड किल्ल्यांना ही व्याधी जडली आहे. पण हे गड किल्ल्यांपुरतंच मर्यादित आहे असं नाहीये, तर आपल्या आजूबाजूला अनेक ठिकाणी हे लोक उघडपणे दर्गा बांधतात आणि आपण हातावर हात ठेवून पाहत राहतो. म्हणजे बांधकामं होत असेल तरी आपण काही बोलत नाही. आता मधल्या काळात जे महाविकास आघाडी सत्तेत होती त्यावेळी यंत्रणांनी मुद्दामून डोळेझाक केली आणि त्याच काळात या लोकांनी आपली पोळी भाजून घेतली आणि हातपाय पसरले. अनेक ठिकाणी अनधिकृत बांधकामं केली आणि आता ही व्याधी डोईजड झालीय. म्हणजे काही महिन्यांपूर्वी नवी मुंबई विमानतळाजवळचा बेकायदा दर्गा जमीनदोस्त करण्यात आला. त्यावेळी सरांनी सुद्धा एक व्हिडिओ केला होता आणि या व्हिडिओची दखल सरकारने घेतली होती. पण आता पुन्हा एकदा हा मुद्दा घ्यायचं कारण म्हणजे आळंदीतला एक व्हिडिओ आता व्हायरल होतोय. आता त्या व्हिडिओत नेमकं काय ते आधी पाहूया.
आज मी आलेले आहे alandi इथून पुढे चिंबळी हे जे गाव आहे त्याच्या बर्गे वस्तीवर. तुम्ही बघू शकता पूर्ण परिसर हा एकदम जंगल वस्ती आहे आणि चारी बाजूनी सगळं खडकाळ आणि डोंगर सदृश सगळं आहे. इथे कमीत कमी पंचवीस ते तीस फूट खोल खड्डा करून माझ्या मागे बघा waqfboard ने ताबा मारण्याची तयारी केलेली आहे. इथे एका मशिदीचं काम सुरू आहे आणि ते इतक्या मोठ्या प्रमाणात आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात हे काम सुरू आहे. बघा मशिनी सगळे त्यांचे जे काही आहे म्हणजे आत्ताचे जे उपकरणं वगैरे आहेत ते सगळे आणून तिथे पडलेले आहेत, ट्रका लागलेल्या आहेत, माल पडलेला आहे. या ठिकाणी इथल्या ज्या तहसीलदार आहेत ज्योती देवरे मॅडम यांना मी विनंती करते की या कामावर स्टे आला होता, थांबवायला सांगितलं होतं, तरी देखील काम त्यांचं जोरात सुरू आहे. हे काम तात्काळ थांबवण्यात यावं. आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री devendra fadnavis साहेब, त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री eknath shinde साहेब यांना मी या लाईव्ह मधून निवेदन करते, सगळ्यांनी हा लाईव्ह जास्तीत जास्त शेअर करा. त्यांना मी या ठिकाणी आवाहन करते, विनंती करते की वक्फ बोर्डाचा प्रश्न आपल्या भारत देशाला पोखरून खाण्यासाठी आ वासून उभा आहे आणि हा यक्ष प्रश्न आपल्या समोर उभा असताना देखील अशा पद्धतीचं देवाची आळंदी, ज्ञानोबा रायांची जी आळंदी आहे त्या आळंदीला एक ग्रहण लागल्याप्रमाणे हे चिंबळी येथील बर्गे वस्तीमध्ये हे एवढं मोठं बांधकाम यांनी करायला सुरुवात केलेली आहे. ताबडतोब हे बांधकाम या ठिकाणी थांबवण्यात यावं आणि ज्यांनी ही जागा विकलेली आहे त्यांच्यावर कारवाई व्हावी. त्यांनी जागा मालक असल्यामुळे जागा जरी विकलेली असेल तरी ती कुणाला विकताय किंवा याच्यामुळे आपल्या इतर लोकांना, इतर आपल्या हिंदू धर्मियांना काय त्रास होणार आहे याचा विचार न करता त्यांनी या लोकांना ही जागा विकलेली आहे. त्या लोकांचं देखील या ठिकाणी दखल घेतली जावी आणि पुन्हा एकदा आमचे सन्माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस आणि उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांना या लाईव्ह मधून मी आवाहन करते, त्यांना मी विनंती करते की ताबडतोब तात्काळ ज्योती देवरे मॅडम ज्या आहेत इथल्या तहसीलदार यांना आदेश देऊन हे काम त्वरित थांबवण्यात यावं. जय श्रीराम, हर हर महादेव.
आळंदी म्हटलं की डोळ्यासमोर येतात ज्ञानोबा माऊली, देवाची आळंदी, आपल्या लाडक्या विठुरायाला भेटण्यासाठी येणारे लाखो वारकरी, इंद्रायणी काठी जमणारा वैष्णवांचा मेळा. पण या देवाच्या आळंदीत आता वक्फ बोर्डाचा नवा तमाशा सुरू झालाय. या व्हिडिओत जर पाहिलं तर ही जमीन ओसाड आहे, म्हणजे आजूबाजूला फार वस्ती नाहीये आणि इथल्या मोकळ्या जागेत दर्ग्याचं काम सुरू आहे. म्हणजे अनेकदा जिथे कोणाचं लक्ष जाणार नाही, गर्दी नसते, अशाच ठिकाणी छुप्या पद्धतीने हे आक्रमण करतात. पण यावर नियंत्रण आणणं हे गरजेचं आहे. आज त्या ताईंनी व्हिडिओ केल्यामुळे ही गोष्ट लक्षात आली, त्यांनी हिंमत दाखवली आणि ही बाब उघड झाली. या कामावर स्टे आलेला असून सुद्धा छुप्या पद्धतीने जोरदारपणे काम सुरू आहे. म्हणजे व्हिडिओतून लक्षात येतंय की किती मोठ्या प्रमाणावर हे बांधकाम चालू आहे. परवानगी न घेता बेकायदेशीरपणे हे काम होत असतानाही याकडे कुणाचं लक्षही गेलं नाहीये. म्हणजे आता आपली देवस्थानं सुद्धा सुरक्षित नाहीये. अशा मोकळ्या जागी दर्गा, मशीद उभारणार आणि हातपाय पसरत आजूबाजूची जमीन हडपणार. छुप्या पद्धतीने आज हे अनेक ठिकाणी चालू आहे. म्हणजे रहिवासी भागात सुद्धा अनेकदा या लोकांचं प्रमाण वाढलं की हिंदू लोकांवर बंधनं येतात आणि अशी अनेक उदाहरणं आहेत. म्हणजे आपल्याच देशात, आपल्याच भागात आपण शेळी होऊन राहतो आणि मग सर्वधर्म समभाव, सेक्युलरिझम अशी गोंडस नावं विरोधक याला देतात. आता मध्यंतरी पुण्यात भर वस्तीत भिंतीला हिरवा रंग देऊन ताबा घेण्याचा प्रयत्न झाला. त्यावेळी खासदार मेधा कुलकर्णी यांनी तिथे भगवा रंग दिला आणि पूजा केली. तेव्हा विरोधकांपैकी अनेकांना मिरच्या झोंबल्या. म्हणजे वक्फ बोर्डाच्या नावाखाली ते काहीही करतात ते चालतं, म्हणजे हिंदुत्ववादाचा खोटा बुरखा घेतलेल्यांना ते दिसत नाही.
पण खरं म्हणजे मेधाताईंनी जे केलं ते करण्याची आज वेळ आली आहे. आता भारतातील दक्षिणेकडील तामिळनाडू राज्यातील तिरुचिरापल्ली इथे तिरुचेंथुराई गावातील एक घटना आहे. म्हणजे संसदेत सुद्धा याचा उल्लेख झाला होता. हिंदू लोकसंख्या असलेलं हे संपूर्ण गाव वक्फ बोर्डाने वक्फ मालमत्ता म्हणून घोषित केलं आणि हे गाव पंधराशे वर्ष जुनं आहे. अशाने हळूहळू संपूर्ण देशच वक्फ बोर्डाचा म्हणून हे घोषित करतील. आपण त्यांच्या दर्ग्याजवळ मंदिर उभारलं आणि म्हटलं की ही जमीन आमची आहे तर चालेल का? अजिबात नाही. पण लँड जिहाद हा अतिशय गंभीर आणि विचार करायला लावणारा मुद्दा आहे. नुसता विचार नाही तर कृती करण्याची आज वेळ आली आहे. मध्यंतरी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी प्रत्येक मशिदीत शिवलिंग शोधणं बंद करण्याच्या सूचना दिल्या होत्या. संयमी राहून सामाजिक सलोखा राखणं आणि परिस्थिती बिघडून न देणं हा त्यांचा हेतू होता. त्यांचा हा हेतू योग्यच आहे, पण सलोखा हा दोन्ही बाजूने राखला गेला पाहिजे. पण वक्फ बोर्डाच्या या कुरापती थांबण्याचं काही नावच घेत नाहीये. आणि waqfboard दुरुस्ती विधेयकाला स्वतःला हिंदू म्हणवणारे विरोधक विरोध करतात हेच दुर्दैव आहे. मतांसाठी लाचार व्हावं, पण किती? आज आळंदीत झालं, उद्या आपल्या घराजवळच्या मंदिराजवळ सुद्धा हेच होऊ शकतं. योग्य वेळी हे रोखलं नाही तर ही अनधिकृत दर्ग्यांची वाळवी देशाला पोखरेल आणि उद्ध्वस्त करेल. मध्यंतरी पिंपरी चिंचवडमध्ये बांगलादेशी घुसखोर रोहिंग्यावर मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या आदेशानंतर कारवाई करण्यात आली. सर्वाधिक घुसखोर याच भागात आढळले. आपल्या आजूबाजूला अशा गोष्टी घडत असतील तर सरकारी यंत्रणांपर्यंत वेळेत पोहोचवा, कारण वक्फ बोर्डाच्या नावाखाली हे जे काय ग्रहण लागलंय, ही जी वाळवी आहे ना, ती समाजात इतकी पसरली आहे की सरकार एक जमीनदोस्त करेल पण तोपर्यंत पाच दर्गे तयार असतील. आता एकाच विषयावर किती वेळा व्हिडिओ करणार? खरं म्हणजे प्रत्येक वेळी जागा वेगळी असते पण मुद्दा तोच असतो. यावरून हा मुद्दा किती गंभीर आहे हे लक्षात येतंय. आणि ही वाळवी मुळासकट उपटून टाकणं ही काळाची गरज आहे आणि त्यासाठी प्रत्येक हिंदू नागरिकाने जागं होणं गरजेचं आहे. याविषयी तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्समध्ये नक्की कळवा. तुर्तास मी इथेच थांबते, पण अशाच नवीन आणि महत्त्वाच्या विषयासह पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि पाहत रहा aakar D G nine. नमस्कार.